सव्वीस मध्ये आम्ही तरुण असो, तुम्ही माता भगिनी असू, सगळे ज्येष्ठ मान्यवर असतील, हृदयावर हात ठेवून सांगतात की आमचा नेता शरदराव बुटे पाटील मागच्या पंचवीस वर्षामध्ये आमच्या दारामध्ये सरकारच्या योजना घेऊन आला आणि आमच्या खांद्यावर शरद भाऊंनी हात ठेवला आणि आमच्या भागाचा विकास झाला. हे छाती ठोकपणे आज तुम्ही सांगू शकता. म्हणून आज आपल्याला शरद भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचंय. विकासाच्या बाबतीत माझ्या अगोदरचे अनेक जण उमेदवार बोलले आणि घराच्या बाहेर पडल्यानंतर तुम्हाला विकास दिसतोय, घराच्या बाहेर पडल्यानंतर झालेला कॉन्क्रीटचा रस्ता दिसतोय, गावात आल्यानंतर तुम्हाला सभा मंडप दिसतोय, मंदिर दिसतोय, शाळेत विद्यार्थ्यांना तुमच्या मुलांना सोडायला गेल्यानंतर तुम्हाला शाळा दिसतेय. म्हणजे अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत विकासाच्या गप्पा मोठमोठे लोक मांडत असतील, पण सर्वसामान्य कुटुंबांच्या अडचणी घेऊन त्या सोडवण्यासाठी कोणी आपल्यापर्यंत आजपर्यंत आला असेल तर मागच्या पंचवीस वर्षामध्ये शरदराव बुटे पाटलांसारखा माणूस आपल्यापर्यंत आलाय. आज त्या माणसाला आपली गरज आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी त्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. दुर्दैवाने सांगण्याची गोष्ट वाटते, एक वर्षापूर्वी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी तुम्ही आम्ही बदलला. मी सुद्धा त्या लोकप्रतिनिधीचा मतदार आहे, जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. भाऊ, या ठिकाणी राजकारणाचा आमचा काही संबंध नाही, पण एक स्वाभिमानी मतदार म्हणून, एक स्वाभिमानी युवक म्हणून, आज युवकांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी जबाबदारपूर्वक काही गोष्टी सांगाव्या लागतात की एक वर्षापूर्वी ज्या वेळेस या तालुक्याची निवडणूक झाली, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी सर्वसामान्य जनतेचा पैसा गोळा करत होता. सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी स्वयंपूर्तीने निधी दिला आणि या तालुक्याचा आमदार जनतेच्या पैशातून या ठिकाणी खेड तालुक्याने घालून दिला. आणि आज एकच वर्षानंतर ज्या वेळेस चरोली, ज्या वेळेस चिंबडीमध्ये प्रचाराचा नारळ फोडला जातो, त्यावेळेस विधाने केली जातात की भामा खोऱ्याची जनता आम्ही विकत घेऊ. म्हणजे जनतेच्या जीवावर आमदार व्हायचं आणि पुन्हा एक वर्षानंतर आम्ही जनतेला पैसा घेऊन विकत घेऊ शकतो. ही जर विधान होत असतील तर आम्हाला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. एक वेळ पुरंदरच्या तहामध्ये तेवीस किल्ले देऊ, पण आमच्या मातीतला मुरारबाजी देशपांडे जगला पाहिजे. आमचा शरद भाऊ, आमचा जयसिंग दरेकर या ठिकाणी स्वावलंबी मतदार आम्ही त्यांना करू आणि खऱ्या अर्थाने पंचायत समिती आणि झेडपीचं सदस्यपद पुन्हा एकदा आमच्याच मातीत आम्ही भामा खोऱ्यात ठेवू. ही शपथ घेण्यासाठी आज तुम्ही आम्ही सगळेजण उपस्थित आहोत. आज विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाऊनी पंचवीस वर्षामध्ये असंख्य प्रकारची कामं केली. या पश्चिम पट्ट्यातला एक युवक समोर येतो, आदरणीय अजितदादा पालकमंत्री असतात. आपल्या तालुक्याचं जर आमदारांचं नाव घेतलं तर कार्यसम्राट पदवी त्यांच्या पुढे आपसूक लागते. माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटलांच्या माध्यमातून जयसिंग शेठ दरेकरांसारखा माणूस गेली पाच वर्ष तळागाळातले प्रश्न घेऊन अण्णांकडे जातोय आणि भाऊंच्या तोडीस तोड कोट्यवधी रुपयांची कामं जयसिंग शेठ दरेकर यांनी सुद्धा याच मतदारसंघात केली आहे. म्हणून आपला माणूस या ठिकाणी जयसिंग शेठ दरेकरांच्या मागे आज तुम्ही आम्ही उभं राहायचंय. चाळीस वर्षानंतर पायी गावाला संधी आली. नशीब पायी गावाचं चाळीस वर्षानंतर.
तुम्हाला संधी येते, गावाने एकी दाखवली पाहिजे, नाहीतर भविष्यात निकाल जर वेगळा लागला ना, बदनामी पायी गावची होणार आहे. महाराष्ट्रामध्ये संदेश जाईल की भामाखोऱ्यातील जनता पैशामुळे विकली गेली आणि ही भामाखोऱ्यातली स्वाभिमानी जनता पैशाच्या भूलतापांना बळी पडणार नाही. कारण आपल्याला इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. स्वराज्यावर असंख्य प्रकारची आक्रमण आक्रमण आली, पण आपण मुठभर होतो. ढीगभर औरंगजेबाच्या सैन्याला आपण पळवून लावलं आणि स्वराज्य निर्माण केलं. हा इतिहास तुमचा आणि माझा स्वाभिमानाचा आहे. म्हणून उद्याच्या काळात निवडणूक होईल, ज्या वेळेस तुमची लहान लहान लेकरं मोठी होतील ना, मायबाप जनतेला मला आवर्जून सांगायचंय, मायबाप जनते हो, जेव्हा तुमची लहान लहान लेकरं मोठी होतील, अठरा वर्षाची होतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना दिलेला एका मताचा अधिकार त्यांना अठरा वर्षाचा झाल्यानंतर येईल ना, तेव्हा ते तुम्हाला आवर्जून प्रश्न विचारतील की दोन हजार सव्वीस ला ज्या वेळेस निवडणूक झाली होती त्यावेळेस तुम्ही कोणाला मतदान केलं होतं. त्यावेळेस तुमच्या मुलाच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही सांगू शकता, दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पैशाची असंख्य आमिष दाखवली गेली, पण आम्ही स्वाभिमानी जनतेने घड्याळाला मतदान केलं आणि आमच्या मातीतला माणूस निवडून दिला. आम्ही पैशाच्या भूलतापांना आणि देवदर्शनाच्या कृपांना बळी पडलो नाही. आपली हिंदू संस्कृती सांगते, माझ्या माता बाहुली बऱ्याचशा देवदर्शनाला जाऊन आल्या असेल, जायला आमचा विरोध नाही, पण आमची हिंदू संस्कृती सांगते जो माणूस माणसाला मदत करतो त्यामध्ये आम्ही देव शोधतो. गेली पंचवीस वर्षामध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन ज्या माणसाला आपल्याला मदत केली तो देव माणूस आज तुमच्या समोर बसलाय. आज त्या माणसाला गरज आहे तुमच्या एका मतरूपी आशीर्वादाची, आणि तो मतरूपी आशीर्वाद तुम्ही येणाऱ्या सात तारखेला आपल्या दोन्ही उमेदवारांना द्या. आणि का द्यायचा आहे? जर आपल्याकडे उमेदवार चांगलेच आहे ना, उच्च विद्याविभूषित दोन्ही उमेदवार आहेत, एम ए बी एड शिक्षकांचं ते दोन्ही शाळा या ठिकाणी चालवतात. शीलता, क्षमता आणि कर्तव्य दक्षता असं शिक्षक म्हणून म्हटलं जातं. आणि विशेष म्हणजे दोन्ही उमेदवारांचं माहेर आणि सासर हे आपल्या भामाखोऱ्यात आहे. म्हणून भामाखोऱ्यातील माझ्या महिला माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे, या भामाखोरीच्या लेखीन माग तुम्ही या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. उपस्थित तुम्ही तर आपल्याच आहे, पण घरी गेल्यानंतर आपल्या नातेवाईकांना फोन करा, आपल्या शेजाऱ्यांना आवर्जून सांगा, आपल्या मातीतल्या लेकी आहे, या दोन्ही लेकींसाठी आपण सगळ्यांनी सात तारखेला घड्याळाचं बटन या ठिकाणी दाबायचंय. घड्याळाचं बटन का दाबायचंय? तर स्वर्गीय अजितदादा पवारांचं या ठिकाणी काही दिवसापूर्वी विमानाच्या दुर्घटनेत अतिशय वाईट अशी घटना झाली आणि निधन झालं. अजितदादांच्या बायोमध्ये एक वाक्य होतं, ते आता अजरामर राहील, संकल्प, निष्ठा आणि कर्तव्य हाच आमचा धर्म. जे अजित पवारांविषयीची निष्ठा असती ना, जो आम्ही तरुण म्हणून सुसंस्कृत राजकारण हल्ली रात अजितदादांकडे पाहून आम्हाला वाटत होतं की समाजकारणाला राजकारणाची जोड असावी, त्या अजितदादांसाठी आपण एकत्र यायचे. कारण अजित बाबांचा स्वभाव कसा होता, महाराष्ट्रात असंख्य नेते झाले, काही नेते स्पष्ट होते पण निर्भीड नव्हते, काही नेते निर्भीड होते पण स्पष्ट नव्हते, काही नेते स्पष्टही होते निर्भीडही होते पण कर्तृत्वान नव्हते. अजितदादांसारखा आपल्या पुणे जिल्ह्याचा नेता स्पष्ट होता, निर्भीड होता आणि कर्तृत्वान सुद्धा होता.
पवार साहेबांचा आशीर्वाद नक्कीच दादांच्या मागे होता, पण आज दादा गेल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातला वाटत होतं की आपल्या घरातला माणूस गेलाय. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. त्या अजित दादांच्या शेवटच्या जाईपर्यंत दादांच्या मनगटात घड्याळ होतं. त्या घड्याळासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय आणि येणाऱ्या सात तारखेला आपण सगळ्यांनी घड्याळाचं बटन दाबायचंय. गेली पंधरा दिवस झालो, आमचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही, आमचा व्यवसाय वेगळे, आमच्या नोकऱ्या वेगळ्या, तरी माझ्यासोबत असतील आमचं किवळे गाव असेल, खालची सगळी गावं रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत सगळी पोरं मतदार एरिया काढून त्या ठिकाणी काम करताय. भाऊकडून कुणी एक रुपया घेतला नाही आणि एक रुपयाची अपेक्षा सुद्धा केली नाही. आणि हाडाची काडं करू, रक्ताचं पाणी करू, आम्ही युवकांनी ठरवलंय भामा खोऱ्याचा विकास भाऊंनी केलाय. आज भाऊंना गरज आहे. पुढील पाच वर्षासाठी आपण सगळ्यांनी भाऊंच्या पाठीमागे राहायचंय. अनेक प्रकारच्या धमक्या येतील, अनेक प्रकारचे आश्वासन येतील, प्रचंड प्रकारचा पैसा वाटप होईल, पण तुम्ही ठरवायचंय भामा खोरे विकायचंय का ठेवायचंय. जाताना एवढंच सांगतो की मैं वो नहीं तो बिकते हैं दरबारों में, मैं शब्दों के दीप शिखा हूँ अंधियारी चौबारों में, मैं वाणी का राजदूत हूँ, सच पर चलने वाला हूँ, सच्चे को सच्चे कहने की काबिलियत रखना हूँ. अरे उनका मरना ही अच्छा है जो खुददार नहीं और भामा खोरे बिके और तुम चुप रहो, ऐसा तो मैं गद्दार नहीं, ऐसा तो मैं गद्दार नहीं. आपण स्वाभिमानी आहोत आणि नऊ तारखेला आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय. आमच्याकडे प्रचंड पैसा वाटप झाला, प्रचंड देवदर्शनाच्या कृपा झाल्या, पण आम्ही आमच्या मातीतला स्वाभिमान जपला आणि या ठिकाणी पल्लवीताई जयसिंग दरेकर आणि सुनीताताई शरदराव बुट्टे पाटलांना प्रचंड बहुमताने विजयी केलंय. पाईटकरांना अभिमानाने सांगा, पहिल्या अडीच वर्षासाठी पंचायत समितीचं आरक्षण हे महिलेला आरक्षित आहे. तुम्ही जर प्रचंड बहुमताने निवडून दिला ना तर शरदराव बुटे पाटील या ठिकाणी आहे, अशोकराव खांडेभराड या ठिकाणी आहे. पंचायत समितीचं पहिल्या अडीच वर्षाचं सभापती पद आपण आपल्या पाईट गावाला आणि पाईट आंबेडकर गटाला आणू शकतो. तो आशावाद या ठिकाणी तरुणांना विनंती आहे, तुमची राजकीय भूमिका काही असू द्या, कितीही हेवी असू द्या, आता मात्र निवडणूक आपली वैयक्तिक आली आहे आणि आपला वैयक्तिक विचारधारा सांगते की आपण जयसिंग शेठ मागे उभं राहिलं पाहिजे, आपण शरद भाऊ मागे उभं राहिलं पाहिजे आणि ते तुम्ही मोठ्या मनाने राहाल हा या ठिकाणी काळभैरवनाथकडे आशीर्वाद मी तुमच्या रूपाने मागतो व या ठिकाणी सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.